shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत गुरुपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना देव समान मानले जाते आणि गुरुपौर्णिमा हा सण देवाच्या रूपात गुरूंची पूजा आणि सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो, जो दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. तर यावेळेस ही जी पौर्णिमा आहे तर ती रविवारी म्हणजे 21 जुलैला आलेली आहेत आणि या दिवशी गुरूंचा आशीर्वाद घेण्याबरोबरच स्नान, दान इत्यादी गोष्टींना सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की गुरूंच्या कृपेने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते आणि कष्ट आणि दुःखाचा नाश होतो. म्हणून गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. पहा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनीच 21 दिवसांची किंवा 11 दिवसांची स्वामींची सेवा ही सुरू केलेली आहे आणि ही सेवा येत्या रविवारी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाप्त होणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेसोबतच आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा उपासना जी आहे तर ती करायची आहेत. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि अशा वेळी माता लक्ष्मीची उपासना उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमेसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाची ही एक वस्तू नेहमी आपल्याजवळ ठेवायची आहे. ही वस्तू आपल्याजवळ ठेवल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल, दारिद्र्य नष्ट होऊन आपलं नशीब उजळेल आणि प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेनिमित्त अनेक जण गुरुचरित्राचं पारायण करत असतात, त्याचबरोबर 21 दिवस किंवा 11 दिवस उंबराच्या झाडाची सुद्धा पूजा करत असतात. संकल्प करून जर आपण ही सेवा केली तर त्या सेवेचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. औदुंबराखाली दत्तगुरूंचे वास्तव्य आहे असं म्हटलं जातं. या झाडाचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी आहे आणि जर आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाचे संबंधित आपण काही उपाय केले तर ते आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरत असतात. असं मानलं जातं की या उंबराच्या झाडाला नियमितपणे पाणी घातल्यास आणि त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतला शुक्रग्रह हा बलवान होतो आणि यासोबतच पैशासंबंधित समस्या दूर होतात. शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो आणि असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीही कमतरता भासत नाही. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह हा कमकुवत असतो तिथे दरिद्री, आर्थिक समस्या आणि तंगी ही कायम राहते. आणि म्हणूनच जर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला तर तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबतच तुमच्या समस्याही दूर होतील. जर तुमची कुठलीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, जे तुम्ही काम करतात त्या कामात तुम्हाला योग्य मोबदला मिळत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, आजारपण असेल, तसेच तुमची कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नसेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमा ही रविवारी आहे तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी एक काम करायचं आहे. सायंकाळच्या वेळेस तुम्हाला 4 ते 6 हा जो टाईम असतो तर या वेळेमध्ये तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये शुद्ध पाणी जे आहे तर ते तुम्हाला भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला बघा थोडंसं कच्चं दूध, आपण गरम न केलं दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि सोबतच तुम्हाला एक चमचाभर साखर जी असते तर ती टाकायची आहे. एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीची पंती घ्या, त्यामध्ये शुद्ध गायचं तूप टाका, दुहेरी कापसाची वात करून लावा. यानंतर हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि अक्षदा, थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याला थोडंसं हळदी आणि कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळे करायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तर हे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, हा दिवा घ्यायचा आहे आणि हे पाणी घ्यायचं आहे. यानंतर ना तुमच्या घराजवळ जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल, उंबराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा त्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जे पाणी घेऊन गेलेले आहे ते पाणी तुम्हाला वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही जे तांदूळ घेऊन गेलेले आहेत लाल पिवळे, तर हे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करून 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. यानंतर या वृक्षाखालीच बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि या औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच उंबराच्या झाडाला तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे की उद्या गुरुपौर्णिमा आहे, आणि उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी या झाडाची एक मुळी ही नेण्यासाठी येणार आहेत, म्हणून तुमचा आशीर्वाद असू द्या. मी ज्या कामासाठी ही मुळी नेणार आहे त्या कामात मला यश मिळू द्या, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती असू द्या, असं तुम्हाला प्रार्थना करून घरी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 जुलैला सकाळी तुम्हाला आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, आपल्या देवघरामध्ये असणारे विष्णूंची मूर्ती माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती फुलं त्यांना अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या झाडाला तुम्ही जल अर्पण केलं होतं त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे. जाताना पुन्हा एकदा तुम्ही एक तांब्याचा कलश भरून घेऊन जा, ते पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि यानंतर एक छोटीशी मुळी या उंबराच्या झाडाची तुम्हाला काढून आणायची आहेत. अगदी छोटीशी आणायची आहेत, जास्त मोठी तुम्हाला आणायची गरज नाही. ही मुळी तुम्ही घरी आणल्यानंतर ना स्वच्छ गंगाजलने किंवा पाण्याने तुम्ही धुवून काढा. यानंतर पुसून घ्या. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, ते वस्त्र तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला अंथरायचं आहे. तुम्ही पाटावरती अंथरलं तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या वस्त्रावर तुम्हाला जी चण्याची डाळ असते, हरभरा डाळ आपण त्याला म्हणतो, तर ती टाकायची आहेत एक मूठभर आणि त्या डाळीवरती तुम्हाला ही मुळी जी आहे तर ती ठेवायची आहेत. यानंतर या मुळीला हळदी कुंकू धूप दीप अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर शुद्ध गायच्या तुपाचा एक दिवा देखील लावायचा आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि जी काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला एक माळ जप श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहेत. संपूर्ण दिवस ती मुळी तुम्हाला तिथे तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत किंवा पाटावरती ठेवायची आहेत. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती मुळी त्याच लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायची आहेत. जी चणा डाळ आहे तर ती तुम्ही काढून घ्यायची आहेत, पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत आणि मुळी त्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ती पोटली नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. आणि जेव्हा तुम्ही दररोज पूजा करता त्यावेळी त्या पोटलीला सुद्धा तुम्हाला अगरबत्ती वगैरे वळून घ्यायची आहेत आणि तुम्हाला पूजा करायची आहे. ही पोटली जी आहे ती आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या घरातल्या आर्थिक समस्या दूर होतात, घरात पैशांची कमतरता ही कधीही भासत नाही. तसेच तुम्ही ही जी मुळी आहे तर ही तुम्ही लाल कपड्यामध्ये न बांधता एखादी डब्बी घेऊ शकतात, प्लास्टिकची किंवा काचेची डब्बी तुम्हाला घ्यायची नाही, इतर धातूची तुम्ही ही डब्बी घेऊ शकता. त्या डब्बीमध्ये सुद्धा तुम्ही ही मुळी जी आहे तर ती ठेवू शकता. आता डब्बीमध्ये ही मुळी ठेवताना तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू भरायचं आहे आणि कुंकवामध्ये तुम्हाला ही जी मुळी आहे तर ती घालून ठेवायची आहेत आणि नेहमी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ते पैसे ठेवता तर तिथे सुद्धा तुम्ही ही मुळी ठेवू शकता. ही मुळी आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह हा मजबूत होतो, पैशांसंबंधित अडचणी दूर होतात, लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते, घरातले वाद विवाद कलह यासारख्या समस्या दूर होतात.